तर मस्त मऊ मऊ लुसलुशीत अशी आपली इडली तयार आहे. अशी पूजा मांडून झाली आहे, पोथी वाचायचं बाकी आहे.
ओवाळली दीदी, ओवाळली दीदी.
हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आणि आजचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. तर आता स्वयंपाक झाला आहे. तर स्वयंपाकात असं काय नवीन असं बनवलं आहे मी, सॉरी, हां, नवीनच बनवलं आहे, म्हणजे नवीन नाही आहे पण प्रसादात आणि रात्रीच्या जेवणामध्ये ते नवीनच आहे. तर काय आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. तर त्याआधी मी माझी पूजा दाखवते, तर चला बघूया.
तर अशी काही पूजा मांडली आहे मी. असं आहे माझ्या लक्ष्मीचं आजचं रूप. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं भांडे बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आज काय बनवत आहे. तर हो, मी आज इडली बनवते. तर <clears throat> idli का बनवते ते मी तुम्हाला सांगते. तर झालं काय, आज गुरुवार असल्यामुळे ना आमची गिरणी बंद आहे आणि गिरणी बंद आहे त्यामुळे गव्हाचं पीठ नाही आहे. काल रात्रीच नेऊन ठेवलं खरं तर, पण मिस्टरांना यायला खूप वेळ झाला आणि तोपर्यंत गिरणी बंद झाली होती. तर मग आता डब्बा तिकडेच आहे. तर काल रात्री इडलीचं बॅटर बनवलं होतं स्वराजच्या टिफिनला देण्यासाठी. तर म्हणलं आज आपण हेच बनवावं, कारण डाळ भात बनवलं असतं पण ते मुलांना पोटभर नाही जाणार, म्हणून म्हणलं आपण इडलीच बनवावं. खूप दिवस झालं बनवली नाही आणि स्वराज सानू म्हणत पण होते मम्मी बनव, तर म्हणलं जाऊ दे आज इडलीच बनवूया. तर मिस्टरांनाही खूप आवडते आणि मुलांनाही खूप आवडते. नवीन काही बनवते म्हणून स्वराज आणि सानू माझ्या जवळजवळच थांबले होते, बघू शकताय. असं नाही की त्यांचं पोट नाही भरणार, नवीन असलं ना पोट भरतं आणि आवडीने खातात ते. तर खूप काम पण होतं, आवरायचं पण आहे, सानूचं पण आवरायचं आहे आणि मलाही माझं आवरायचं आहे. तर इथं मी इडलीचे भांडे लावते आणि त्याचबरोबर सानूलाही आणि स्वराजला पण रेडी करायचे. बाहेर जायचं, परत घरात सामान आणायचं, परत घरातले कामं आवरायचं. खूप म्हणजे टाईम कुठे जातो काहीच कळत नाही. आणि घरचे वरनं बोलतात की दिवसभर तुला काय काम असते. आणि मुलं जे आहेत ना एवढी परेशान करतात, खरं तर ह्या दोघांचे भांडणं मिटवता मिटवताच दिवस कुठं जातो तेच कळत नाही. तर <clears throat> आता कुकर लावून घेते आणि त्याचबरोबर मी माझं पण तयारी करून घेते. तर हे मुलं, बाकीचे मुलं पण खूप धिंगाणा करतायत रूममध्ये.
दीदी, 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 हे दे ना. काय नाही तू हे ते माझा मिक्सर ना, मी तुझे मिक्सर नाही ते काय
तर इथं आपण इडलीचं भांडं लावून घेऊ आणि त्याचबरोबर फराळ आपलं सॉरी नैवेद्यासाठी शिरा बनवायचा आहे आणि त्याचबरोबर सांबार पण बनवायचे. तर इथं कुकर लावून घेतलं आणि माझं मी आवरून पण घेतलं. तर साडी अशी काही आहे बघा, असा लुक आहे माझा आजचा. तर इकडं आपली इडली झाली झाली होती तयार, तर मग ती आधी काढून घेते आणि त्याचबरोबर परत कुकर लावून देते आणि बाकीचं पण आवरायचे, पोथी पण वाचून घ्यायची आहे आणि मुलींना पण जेवू घालायचे. तर मुलींना पुंजून घ्यायचे. लास्टचा गुरुवार असल्यामुळे आज सगळं एकदाच तर करून घेते. तर मस्त अशी आपली इडली तयार आहे. खरंच मऊ मऊ लुसलुशीत अशा इडल्या झाल्यात. तर आता पोथी पण वाचून घेते आणि मुलांना पण भूक लागली आहे, तर माझ्यासोबत मुलंही बसले तिथं.
तांब्या एक तांब्या घ्यावा, पितळेचा किंवा तत्सम धातूचाही चालू शकते. तो पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात टाकाव्यात. पाच प्रकारच्या झाडाच्या पानं डाळ्या किंवा पाच झाडाची प्रत्येकी पाच पाने
जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू वसती
तिला स्थापन करावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवी पुढे.
सरक सरक बाळा. बंद करू कुचिक चुबट.
माझी केस.
दांत निकाल रही है, दांत।
दांत निकाल रही है ना विश्वरी। विश्वरी ना बहुत दांत निकालती है। और एक ऐसे कुत्ते के तरह हाथ और ना हर तरफ भैंस की तरह देखते ही आपने बाहर दांत। वो देखो, देखो। ये देखना कैसे मार रही है। कुत्ते की तरह, कुत्ते की तरह मार रही है विश्वरी।
मत।
देख ऐसे कर रही है। वो बोल रही है वो।
काय माहिती हिला.
अच्छा हुआ।
चप्पल. अयो.
ईश्वरी को देख कैसे कुत्ते के साथ खाइए। दांत तो देखिए
दे मा सांग.
ईश्वरी कैसे कर रही है। दांत निकाल रही है ये।
और ओ वाली दीदी,
ओ वाली दीदी।
कौन बदमाश?
विश्वरी।
तर आपली पूजा झाली आता. तर मुलींना पण जेव घातलं. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.